श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री देवी महात्म्य यामधील अध्याय चौथा याचे श्रवण करणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री देवी महात्म्य अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. मेधा ऋषी म्हणे सुरथा, एकाग्र एक गा नृपनाथा, सांगतो मी देवीची कथा, श्रवण करी आदरे. सूत तो सांगे शुनकासी, मार्कंडे म्हणे शिष्यासी, महालक्ष्मी चरित्रासी श्रवणाता करावे. देवीने तो महिषासुर मारिला करुणी प्रताप थोर, तेव्हा इंद्रादी सुरवर स्तविते झाले देवीते. देवशत्रू दुरात्मा केवळ, महापराक्रमी सबळ, मारिला सता तो खळ, देवसविते झाले साष्टांग करुणिया नमन, अष्टभावे दाटले पूर्ण, म्हणती हे विश्व संपूर्ण व्यापिले असती तू अंबे. सर्व विश्वासी आणि तुझसी भेद नाहीच परेसी, देवी तुझी विश्वस्वरूपासी घेती झालीस निर्धारे. सुवर्णनी अलंकार भेद नाहीच परस्पर, तैसे हे विश्वचराचर देवी रूप सर्वही. घटासी आणि मृतिकेसी, पटासी आणि तंतुसी, उदकासी आणि तरंगासी, भेद नाही भेद काही असेना. जो का ज्ञानी असे बाळ, अलंकारी दृष्टी केवळ, ज्ञानी तोही पाहे सकळ, परिसुदृष्टी सुवर्णी. मृगासी मृगजळ भासे जळ, मिथ्या सर्परज्जू केवळ, तैसे अज्ञानी आसी विश्व सकळ, नाना परी दिसतसे. विश्व हे तुझे स्वरूप जाण, तू सर्वांसी पूज्यमान, भक्तीने तुझा आमुचे नमन, कल्याण करी जगदंबे. तुझा प्रभाव आणि बळ न कळे ब्रह्मादिका केवळ, विश्व पाळावया सकळ, बुद्धी देई आमुते. अशुभांचा करावा नाश, ऐसी बुद्धी द्यावी आम्हास. पुण्यवंतांचे घरी वास, लक्ष्मी रूपे असे तुझा, तू अलक्ष्मी रूप धरुण, पातिकेयांचे घरी जाण, श्रद्धा रूपे करुण, साधुगृही राहसी सदा. देवी तू लज्जा रूप धारसी, कुलवंतांचे गृही राहसी, अक्षय त्यांते क्षेम करसी, विश्वपाळे तुझ नमो. तुझे रूप गुण चरित, काय वर्णावे अत्यद्भुत, जगाचा हेतू तू हे निश्चित, नाही जाणत कोणीही. सर्वाश्रया तू अपार, तुझा नाही अंतपार, आद्या प्रकृती गोचर, स्वाहा स्वदा अससी तू. अचित्य महाव्रता मुक्ती, तुझी मुक्तीची हेतुशक्ती, विद्या परमा भगवती उपासिती तुझ सदा. शब्दात्मिका भगवती, सर्व वेदांची शब्दशक्ती, सर्व जगाची वार्ता निश्चिती, निर्वाह रूपिणी आहेस. मेधा देवी तू अंबिका, या बहुसमुद्राची नौका, केट भारी हृदय एका, लक्ष्मीरूपी आहेस.
तुची देवी गौरी पार्वती शिवांचे अर्धांगी निश्चिती तुझ वाचून त्रिजगती शक्ती आन असेना. हास्य करुणी अलंकृत चंद्रबिंबा ऐसे निश्चित तुझे मुख पाहुणी त्वरित महिष प्राण सोडिना. तत्काळ न सोडिता प्राण अवकाशे पावला मरण हे आश्चर्य काळ दर्शन होता कोण वाचिल तो. कल्याणा कारणे प्रसन्न होसी कोपल्या कुळांत्य नाशसी आताची जाणिले निश्चयसी तू दैत्य सैन्य मर्दिले. तेचे देशात होती मान्य धन यश त्या करती धन्य तू प्रसन्न झाली आदैन्य जाये सर्व निरसोनी. जो का असे पुण्यवंत आदरे सत्कर्म चरित तेने सर्व लोका जात. देवी तुझ्या प्रसादे तपादी क्लेश करुण तुझे ठाई पावतसे जन म्हणून दुर्गा नामा विधान होते झाले तुझ लागी. दुर्गे से स्मरण करिता सर्व जीवांच्या भयवेता याते हरी ही सत्ता तुझ्या असे स्मरणाची. आत्मसुखाचे ठाई जाण राहिले जे का अनुदिन स्वस्थ असे नामाविधान त्यांचे असे निर्धारे. स्वस्थ म्हणजे ज्ञानीजन तेही करिता तुझे स्मरण अत्यंत शुभामती त्या देऊन दारिद्र्य दुःख हारिसी तू. दुःख हरावया जाण तुझ वाचुनी समर्थ कोण सर्व भक्तोपकारा लागून आर्द्र चित्ते सर्वदा. ऐस्या परी भगवती स्तवन वारंवार करती सुरंगन असुरासी झाले मरण म्हणून हर्ष गजबजती. म्हणती यज्ञापी पातकी असुर त्यासी निज हस्ते वधुनी सत्वर स्वर्गी राहोत निरंतर ऐसे इच्छसी कृपाळे. तू दृष्टीने करसी भस्म परी स्वर्गप्राप्तीचा जाणूनी काम शत्रुपूत होणी परम गती पावत ही इच्छा. तव वदन पाहिले म्हणून असुरांच्या दृष्टी जाण तुझ्या खडग शूले करुण नाश नाही पावल्या तुझ्या सुस्वभावे करुण दृष्ट स्वभाव नासे पूर्ण तुझे रूप पराक्रम जाण त्यासी उपमा असेना. तुझी वैर्यांची ठाई द्याया उत्तम गती देसी तया समरनिष्ठुरता वाया दाखविसी त्रिभुवनयत्री. रिपूंचा त्वा वध करुण त्रैलोक्यांचे केले पालन आता देवी साष्टांग नमन तुझसो आमुचे सदा. शूल खडग घंटेचा नाद चौथा चापरज्जूचा शब्द तेने करुनिया आनंद आम्हा लागी रक्षावे तुझ्या शूल भ्रमणे करुण चहु दिशांचे ठाई पूर्ण आमुचे करावे देवी रक्षण नमस्कार तुझ असो. सौम्य अथवा अत्यंत घोर देवी तुझे जे रूपावतार या त्रैलोकी करती संचार ते रक्षत सर्वदा आम्हा ते तैसेच पृथ्वी ते तुझे अवतार रक्षत माते सर्व शस्त्रे करुणी आमुते रक्षी तुझी सर्वदा. मेधा म्हणे सुरता प्रती ऐसे देवांनी केली स्तुती नाना कुसुमांनी निश्चिती अर्चियेली जगदंबा.
गंधानुलेपन धूपदीप ते लाविले झाले अमुप. उपचार अर्पुणी समीप नमन करीते झाले. आनंदे देवी यानंतर देवा ते बोलिले उत्तर. प्रसन्न झाले मागावर मजपासुनी इच्छित. ते देव बोलते झाले भगवती त्वा सर्वही केले. आता नाही कार्य राहिले किंचितही अवशिष्ट. हा मारिला निशाचर आमचा शत्रू महिषासुर. तथापि आम्हासी देसीवर तरी आता मागतस. तुझ स्मरतांची सत्वरी आमुच्या शत्रूंचा नाश करी अथवा दुखांते संहारी. हा एक वर मागितला जो तुझ प्रती या स्तवने तोषवील अमलानने. त्यांच्या धनाधिवृद्धी कारणे प्रसन्न होई सदांबिके. आम्हा झालीस प्रसन्न तरी त्यांचा करी मनोरथ पूर्ण. हा दुसरा वर जाण मागितला तुझ जगदंबे. मेधा म्हणे सुरतासी तथास्तु बोलुनी देवी त्यासी. गुप्त झाली वेगेसी देवतटस्थ झाले. ऐसे सर्व देव शरीरापासून महालक्ष्मी झाली उत्पन्न. हे द्वितीयावतारी चरित्र 3 अध्यायी रामे निरूपले. आता गौरी देहापासव महासरस्वतीचा उद्धव होईल ते चरित्र अध्याय 9 श्रवण करा आदरे. या देवी स्तुतींचे जाण भावे करिता श्रवण पठन सर्व बाधा निरसून इष्टकार्य सिद्ध होतसे. इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये शक्रादिस्तुतिर्नाम चतुर्थोऽध्याय. श्री जगदंबार्पणमस्तु. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये जय महाकाली श्री स्वामी समर्थ असे लिहा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. तसेच तुमच्या जीवनामध्ये जी संकटे आहेत त्या देवीच्या कृपेने या नवरात्रीत संकटे दूर होतील, हीच माझी देवीच्या चरणी म्हणजे दुर्गा देवीच्या चरणी प्रार्थना.